एक राजा होता. त्याला दोन बायका होत्या. एकीचे नाव साखळावती व दुसरीचे नाव काजळावती. साखळावतीला एक मुलगा होता. त्याचं नाव निहाली. एकदा राजाने किरीला जायचा बेत केला. त्याने आपल्या प्रधानाला सर्व तयारी करायला सांगितली. मग प्रधानाने दवंडी पिटवली. सर्व तरुणांनी शिकारीला जायला उद्या तयार राहावे. सकाळी जेव्हा पहिल्यांदा नगाऱ्याचा आवाज येईल तेव्हा त्यांनी बिछानेतून उठावे. जेव्हा दुसऱ्यांदा नगारा वाजेल तेव्हा त्यांनी आपली घरे सोडावीत. तिसऱ्यांदा नगारा वाजेल तेव्हा राजवाड्यात जमा व्हावे. दुसऱ्या दिवशी गावातले सारे तरुण राजवाड्यात गोळा झाले, परंतु प्रधान काही तिथे नव्हता. पहिला नगारा वाजताच तो उठला तेव्हा त्याची बायको घोरत पडली होती. तो तिला उठवू लागला तेव्हा ती रागावली आणि म्हणाली, तू मला उगीच कशाला त्रास देतोस? अजून पहाट झाली नाही. मी थोड्या वेळाने उठते. तोवर दुसरा नगारा वाजला तेव्हा तो बायकोजवळ गेला आणि तिला उठवू लागले, पण ती उठली तर नाहीच, पण तिने प्रधानाला शिव्या दिल्या. तिसऱ्या वेळेला नगारा वाजला तेव्हा ती घाईघाईने उठली. तिने कशीतरी अर्धी कच्ची भाकरी केली आणि त्याला खायला दिली. ती खाऊन तो राजवाड्यात गेला, पण राजाच्या वाड्याच्या अंगणात तिथे कोणीही नव्हतं. सर्वजण शिकारीला निघून गेले होते. राणीने प्रधानाला पाहिलं आणि हाक मारली. तेव्हा ती म्हणाली, तुला इतका यायला उशीर का झाला? तो म्हणाला, काय सांगू बाई, माझ्या बायकोने इतकी सुरेख सुरेख पक्वाने केली होती आणि मी ती पोटभर खाल्ल्याशिवाय ती मला हलूच देईना. राणी म्हणाली, तुझी बायको तर मोठी सुगरण दिसते. मला तर राजाकरता भात आणि पेज याच्याशिवाय काही करता आलं नाही. त्यानं खाल्लं आणि निघून गेला. इकडे प्रधानाला भूक लागली होती. तो म्हणाला, इकडे राजे साहेबांनी काही साधी पेज तरी खाल्ली का? ती म्हणाली, नाही नाही, त्यांनी थोडासा भात आणि पेज खाल्ली. प्रधान म्हणाला, मग बाकीचेच काय केलं मला पाहू दे. तेव्हा राणीने नोकराला सांगून ते भांडं आणवलं. प्रधानाने पाहिलं आणि म्हणाला, पेज तर छान दिसते. मग राणी म्हणाली, तुला पाहिजे तर तू चाखून बघ. प्रधानाला तेच हवं होतं. त्याने त्यातला भात आणि पेज खाऊन संपवून टाकलं. राणीला मोठं कोडं पडलं. ती म्हणाली, बाबा रे, तू तर एखाद्या लांडग्यासारखा भुकेला दिसतोयस. तुझ्या बायकोने इतक्या चांगल्या चांगल्या वस्तू केल्या, त्या खाल्ल्या आणि तरीसुद्धा तू भात आणि पेज खाल्लीस. धन्य आहे तुझी. मग प्रधान तिथून निघाला आणि शिकारीच्या जागी गेला. राजाने विचारले, तुला यायला उशीर का झाला?
तेव्हा आपल्या बायकोनं खूप चांगलं चांगलं खायला केलं होतं आणि ती सोडेना अशी सबब त्याने राजाला सांगितली. मग राजा म्हणाला, आता यातले उत्तम तिरंदाज तू शोधून काढ. तेव्हा प्रधान म्हणाला, तुमच्या आणि माझ्याशिवाय जास्त चांगला धनुर्धर मला तरी कोणी दिसत नाही. या सर्वात आपण जास्त चांगले आहोत. त्याबरोबर तिथे जमलेले तरुण नाराज झाले आणि म्हणाले, ठीक आहे, तुम्ही दोघे उत्तम धनुर्धर आहात, परंतु बघा हं, जर एखादं जनावर तुमच्या तावडीतून सुटून गेलं तर त्याबद्दल आम्ही तुम्हाला जबाबदार धरू. आणि मग प्रधानाने हो म्हटलं आणि प्रत्येकजण आपल्या जागेवर उभा राहिला. तेवढ्यात एक मोठा काळवीट आला. एका झुडपावरून उडी मारून तो आला आणि प्रधानाच्या बाजूने धावत जाऊ लागला. प्रधान चळचळा कापू लागला. तेवढ्यात तो काळवीट निघूनसुद्धा गेला. मग प्रधानाने आपली बंदूक उचलली. तेव्हा ते तरुण हसू लागले. मग प्रधान म्हणाले, अरे अरे, तो माझ्या हातातून निसटला खरा, पण अशी शिंगे असलेला वाघ मी कधीच पाहिला नव्हता. मी त्याच्या शिंगाकडेच बघत राहिलो. काय भयंकर वाघ तरी. हे ऐकल्याबरोबर तिथे हसण्याचा नुसता कल्लोळ झाला. राजा म्हणाला, अरे बाबा, तो वाघ नव्हता, तो तर काळवीट होता. मग सगळेजण जनावराची वाट पाहत बसले, परंतु कुठलंही जनावर आलं नाही. संध्याकाळ झाली तेव्हा सगळेजण शिकार सोडून आपापल्या घरी परतले. राजासुद्धा वाड्यामध्ये जायला निघाला. पण प्रधान म्हणाला, जर तुम्ही कुठलीही शिकार न मिळवता निघालात तर तुमची प्रतिष्ठा जाईल. तर आपण एक दोन वाघ मारूया आणि मग घरी जाऊया, त्यानेच तुमचं लौकिक वाढेल. तेव्हा ते दोघेजण जनावरांची वाट पाहत रानात बसून राहिले. तेवढ्यात राजाचा एकुलता एक मुलगा निहाली आपल्या सोबत्यांबरोबर लगोऱ्या खेळत होता. लगोऱ्या खेळता खेळता त्याने चेंडू इतक्या जोराने उडवला की तो दुसऱ्यांना लागला आणि एकालाच नाही नाही लागला तर तो दुसऱ्यांनाही लागला. परंतु ते त्याचा प्रतिकार करू शकले नाहीत, कारण निहाली हा राजपुत्र होता, राजाचा एकुलता एक मुलगा. तेव्हा त्या मुलांनी आता निहालीशी लगोऱ्या खेळायची नाही असे ठरवले. मग निहालीला एकटंच खेळावं लागलं, कारण आता सर्व मुलांनी त्याच्यावर बहिष्कार टाकला होता. तो अंगणात खेळत असताना काजळावती त्याची सावत्र आई आली आणि तिने हा तरुण मुलगा पाहिला. तिचं प्रेम त्याच्यावर बसले. तेव्हा तिने आपल्या दासीला त्याचा चेंडू आपल्या इकडे पळवून आणायला सांगितला.
त्याप्रमाणे दासीने चेंडू पळवला आणि काजळावतीकडे आणून दिला. काही वेळाने काजळावतीकडे निहाली आला तो चेंडू शोधितच. काजळावतीने चेंडू द्यायचं कबूल केलं. मी तुला चेंडू देईन, पण तू माझ्याकरता एक गोष्ट केली पाहिजेस, निहाली म्हणाला. पण ती कोणती? तर ती म्हणाली, तू पहिल्यांदा वचन दे, मग मी तुला सांगेन. त्याने वचन दिलं. तेव्हा ती म्हणाली, माझं तुझ्यावर प्रेम आहे, तर आपण रात्री एकत्र राहूया. आज राजा नाहीये. तेव्हा तो चकित झाला आणि म्हणाला, मी ते कसं करू? तू तर माझी आई आहेस. आणि म्हणाला, असं करणं योग्य नव्हे. ती म्हणाली, पण कुणाला कळणार आहे? राजपुत्र म्हणाला, हे बरं नाही, मी हे करणार नाही. आणि चेंडू सोडून तो तिथून पळत सुटला. आपला बेत फसलेला पाहून काजळावतीने सूड घ्यायचं ठरवलं. पुढे राजा घरी आल्यावर ती रडत बसली. राजाने तिला काय झालंय म्हणून विचारल्यावर ती म्हणाली, तुमचा मुलगा निहाली याने माझी अब्रू लुटण्याचा प्रयत्न केला. तेव्हा राजा रागवला आणि म्हणाला, असं आहे तर मग मी त्याला वधाची शिक्षा देतो. मुलगा आल्यावर त्याने त्याला खडसावलं. मुलानं पुष्कळ सांगितले, पण राजा काही ऐकेना. त्यानंतर निहाली घरात गेला आणि आईकडे एक लकलकणारी तलवार मागितली. साखळावतीला भय वाटलं. ती गप्प राहिली. ती तलवार देईना. तेव्हा निहालीने तिच्या थोबाडीत मारली. तेव्हा साखळावती त्याला शस्त्रागारात घेऊन गेली. निहालीने एक चकाकणारी आणि तेज तलवार उचलली आणि तो राजाकडे गेला. त्याने आपल्या बापाला मारून टाकलं. आता ह्या देशात राहण्यात अर्थ नाही हे पाहून निहाली एका घोडीवर बसून देशाबाहेर पडला. त्याने साखळावतीला सांगितलं की मी 12 वर्षांनी परत येईन. त्या घोडीवर बसून त्याने तिला हवेत उंच उडवली. घोडी आकाशात उडाली आणि तिने त्याला आकाशामध्ये फेकून मारण्याचा बेत केला, परंतु त्याने त्या घोडीच्या पोटाला बिलगून आपला बचाव केला. तेव्हा त्या घोडीनं त्याला आपल्या एका बाजूने जमीन आणि आपलं पोट यामध्ये चेंगरून मारण्याचा बेत केला, पण तो त्या घोडीच्या कानात शिरला. पण यामुळे जमिनीवर अंग घासून घोडीची कातडी मात्र जायबंद झाली. फिरून तो तिच्यावर स्वार झाला. तेव्हा तिने त्याला एका खडकात आणि आपल्या अंगाच्या एका बाजूनं चेंगरून मारायचा घाट घातला, परंतु निहालीने घोडीची शेपटी पकडली. घोडीला कळून चुकलं की हा मोठा हुशार आहे आणि मग घोडीने त्याची चाकरी विश्वासूपणाने करायचं ठरवलं. असे बरेच महिने वाटचाल केल्यावर तो जीवनावतीच्या राज्यात आला. एका राक्षसाने जीवनावतीला पकडून बंदीत टाकलं होतं. बंदीत नव्हे तर तिला ओलीस म्हणून ठेवलं होतं. त्याच्या तावडीतून निसटण्यासाठी तिच्या बापाने त्याला रोज एक गाडीभर अन्न आणि एक माणूस द्यायचं कबूल केलं होतं. निहाली त्या राज्यात आला आणि एका खेड्यात गेला. तिथे एक म्हातारं जोडपं राहत होतं. त्या दिवशी त्या म्हाताऱ्याची राक्षसाकडे जाण्याची पाळी होती. त्या दिवशी आपला शेवटचा दिवस नीट साजरा करावा म्हणून घरात जे काही जाडं भरडं अन्न होतं त्यात सुंदर असं जेवण बनवलं. पण तेवढ्यात निहाली आला. म्हातारा नुकताच जेवून उठला होता. म्हाताऱ्याला वाटलं की हा राजाचा शिपाई आहे आणि त्याने आपल्या बायकोला दार उघडायला सांगितले. निहाली दार उघडल्यावर आत आला. तो म्हणाला, तुम्ही घाबरू नका, मी काही कोणी लष्करी अधिकारी नाही. मी एक पांथस्थ आहे. मला इथे एका दिवसापुरता आसरा द्या. थोड्याच वेळात निहालीला खरी स्थिती काय आहे ती कळली आणि तो म्हणाला, तुमच्याऐवजी मीच राक्षसाकडे जातो. पहिल्यांदा म्हातारा कबूल होईना, पण नंतर त्याने ह्या गोष्टीला कबुली दिली. दुसऱ्या दिवशी ठरलेल्या बोलीप्रमाणे निहाली भात आणि गाडा घेऊन सोन्याच्या देवळात गेला. तिथे राक्षस राहत असे. गेल्याबरोबर निहाली लपून राहिला. रात्री त्याने राक्षसाला पाहिलं. भात वाढला, परंतु तिथे कोणी माणूस नव्हता. मग राक्षसाने रागाने काही मंत्र म्हटले. त्याबरोबर जीवनावती झोपली होती ती जागी झाली. मग राक्षसाने मोरपीस तिच्यावरून फिरवलं. मग ती जिवंत होऊन उठून उभी राहिली. राक्षस म्हणाला, तुला माहीत आहे का मी उठवलं? तेव्हा जीवनावती म्हणाली, नाही. राक्षस म्हणाला, तुझ्या बापाने वचन मोडलं. त्याने आज मला माणूस पाठविला नाही तर मी आज तुला खाणार. जीवनावती म्हणाली, जरा थांबा, कदाचित माणूस यायला थोडा उशीर असेल, तो लवकर येईल तेव्हा अर्धा तास थांबा आणि तो जर आला नाही तर मला खा. राक्षसाने हे कबूल केलं आणि तिला गाढ झोपवून टाकलं. राक्षस गेल्यावर निहाली लपलेल्या जागेतून बाहेर आला. त्याने तेच मंत्र म्हटले, मोरपीस फिरवलं आणि जीवनावती उठून बसली आणि थोड्या वेळाने उभी राहून त्याच्याकडे आश्चर्याने बघू लागली. राक्षसाऐवजी तिला हा सुंदर राजपुत्रच दिसला. मग तिने, तू मला ह्या राक्षसाच्या तावडीतून सोडव अशी काकुळतीने विनंती केली. निहालीने आपला बेत तिला सांगितला. तो म्हणाला, तू राक्षसाशी अगदी प्रेमाने वाग आणि त्याच्या मरणाचं काय गुपित आहे ते काढून घे. ती बरं आहे असं म्हणाली. मग त्याने फिरून तिला झोपवून टाकले आणि आपल्या जागी जाऊन लपला. थोड्या वेळाने राक्षस आला. त्याने जीवनावतीला जिवंत केलं. तो म्हणाला, आता मी तुला खातो. ती म्हणाली, ठीक आहे, परंतु तुला मला खायचं तर खा, माझं काही म्हणणं नाही, पण 15 मिनिटं तरी थांबशील. माझा बाप दुसरा कोणीतरी मनुष्य पाठवील बघ, आणि मग एकाऐवजी तुला 2 माणसं खायला मिळतील, परंतु तुला ती खाता येतील का? राक्षस हसला आणि म्हणाला, का बरं, मी हजारो माणसं खाईन. ती म्हणाली, खरं, परंतु हजारो माणसे एकदम आली तर ती तुला पकडतील आणि मारतील. राक्षस म्हणाला, मला कोणीही मारू शकणार नाही, मला शत्रू मारू शकणार नाही, फक्त एक कोळ्याचं जाळच मला मारेल, बाकी काही मारू शकणार नाही. निहाली आणि जीवनावती यांना हेच गुपित हवं होतं. थोड्या वेळाने राक्षसाने तिला फिरून बेशुद्ध करून निजवून टाकली आणि तो गेला. मग त्या निहालीने लपलेल्या जागेतून बाहेर येऊन जंगलात कोळ्याचं जाळं शोधायला सुरुवात केली. त्याला ते जाळं मिळाल्यावर तो आला आणि राक्षसाची वाट पाहत राहिला. राक्षस आल्याबरोबर त्याने जीवनावतीला खायचा बेत केला. तेवढ्यात नेहालीने त्याच्यावर कोळ्याचं जाळं टाकलं आणि राक्षस मेला. मग नेहालीने जीवनावतीला जागी केली. सकाळी तो जीवनावतीला घेऊन तिच्या घरी जाणार होता, पण रात्र कशी घालवावी म्हणून ते दोघे द्यूत खेळत बसले. त्यांच्या फाशांचा आवाज सकाळी तिथे आलेल्या राजांच्या माणसाने ऐकला. त्या माणसात मुख्य म्हणजे वनाचा रक्षक होता. त्यांना वाटलं राक्षस जीवनावतीला खातोय आणि तिची हाडंच कराकरा वाजतायत. तो राजाकडे गेला आणि त्याने ही वार्ता राजाला सांगितली. राजाने मोठे सैन्य घेतलं आणि तो त्या सोन्याच्या देवळापाशी आला. जीवनावतीची आईसुद्धा त्यांच्याबरोबर आली. निहालीने ते सैन्य पाहिलं तेव्हा त्याला बरं वाटलं. तो जीवनावतीला म्हणाला, मी आता ताडाचे झाड होतो तेव्हा त्या स्थितीत काही राजा मला ओळखू शकणार नाही. तेव्हा ती हो म्हणाली. राजा आला तेव्हा जीवनावती तिथे एकटीच होती. त्याने राक्षसाबद्दल विचारलं तेव्हा जीवनावतीने सगळी गोष्टी सांगितली. राजा निहालीवर खुश झाला आणि त्याने आपल्या मुलीचं लग्न निहालीशी करायचं बेत केला. जीवनावतीने निहालीला राजापुढे हजर राहण्याची विनवणी केली. तेव्हा ताडाचं झाड देवळाच्या बाहेर उभं होतं. ते ताडकन मोडून राजा आणि राणी यांच्यामध्ये मोडून पडलं. राणी घाबरली आणि पळून जाऊ लागली. तेवढ्यात तिचे साडीचं टोक ते झाडाच्या फांद्यांमध्ये अडकलं. मरणाच्या भीतीने ती नागडी होऊनच पळत सुटली. निहाली उभा राहिला अगदी थेट राजासमोर. राजाने मला माझी मुलगी तुला द्यावी असं वाटतं असं त्याला सांगितलं. मग राजाने निहालीचं लग्न मोठ्या थाटाने जीवनावतीशी करून दिले. लग्नाच्या रात्री नवविवाहित जोडपं लग्न मंडपात एकटेच जागत बसत. त्याप्रमाणे ती दोघेजण जागत होती. मध्यरात्री निहालीचा जरा डोळा लागला. राजाने लग्नाला कुळावती देवीला बोलावलं नव्हतं. तेव्हा तिला अतिशय राग आला. मध्यरात्री ती मांडवात आली आणि आजूबाजूचे सर्वजण निजले होते. निहालीचाही डोळा लागला होता. ते पाहून तिने जीवनावतीला उचललं आणि ती बाहेर निघून गेली. सकाळी जीवनावती दिसली नाही तेव्हा हाहाकार झाला. निहाली तिच्या शोधाला निघाला. निहालीला वाटेत एक नदी लागली. तिथे महादेव माकडाच्या रूपाने येऊन पाणी पित होते. पाणी प्यायल्यावर ते ह्या झाडावरून त्या झाडावर उड्या मारीत धवलगिरीला जाणार होते. निहालीलाही खूप भूक लागली होती. त्याने एखादं पाखरू पकडावं म्हणून झाडावर जाळं टाकलं. ते माकडावर पडलं. नेमकं ते माकड त्याच्या जाळ्यात सापडलं. ते माकड म्हणालं, बाबा रे, मला मारू नको, माझं प्राण वाचव, मी तुला चांगली फळं देईन. पण निहालीने ते मानलं नाही. मग ते माकड असं म्हणालं की मी तुला जीवनावती मिळवून देईन, मला सोड, मग झालं. निहालीने ते कबूल केलं. माकडाला सोडलं. माकडाने त्याला काही फळं दिली आणि ती खाऊन ते दोघेजण जीवनावतीच्या शोधात पुढे जाऊ लागले. काही वेळाने दुधमी राजा नदीवर पाणी भरायला आला. त्याच्याबरोबर त्याचे दासी होत्या. त्या सगळ्या अर्ध्या नागड्या होत्या. तेव्हा माकड म्हणाला, काय ही यांची दुर्दशा बाबा, या राजाचे दासी पण अर्ध्या नागड्या. तेव्हा त्या म्हणाल्या, अरे तुला जर एवढं वाटतं तर दे ना आम्हाला कपडे. तेव्हा माकड म्हणालं, ठीक आहे. आणि त्याने निहालीला त्यांना 5 रुपये द्यायला सांगितले. त्या खुश झाल्या. तेवढ्यात माकडाने मडकी फोडली. त्या रडत दुधमी राजाकडे गेल्या. राजाने शिपाई माकडाला पकडायला पाठवला. तेव्हा माकडाने त्यांचे स्वागत केले. त्यांना गोड फळे दिली. ते खाऊ लागल्याबरोबर त्या शिपायाला पकडून माकडाने त्याला दोरीने गच्च बांधून टाकले.
पुढे कशीबशी सुटका करून घेऊन तो शिपाई राजाकडे गेला आणि त्याने त्याला त्या माकडाच्या खोड्यांसंबंधी सांगितले. मग दुधमी राजा स्वतः नदीजवळ आला. तिथे माकड आणि निहाली यांनी राजाचे स्वागत केले. निहाली राजाशी बोलू लागला. माकड झाडावर चढले. मग झाडावरून त्याने दुधमी राजाच्या डोक्यावर उडी मारली आणि त्याला वेलीने बांधून झाडाच्या शेंड्यावरच्या फांदीवर टाकले. दुधमी राजा मला सोडा, मला सोडा अशी विनवणी करू लागला. मग त्याने आपली मुलगी दुधमावतीला निहालीला द्यायचे कबूल केले. तेव्हा माकडाने दुधमी राजाला सोडवले. निहालीचे दुधमावतीशी लग्न झाले. काही दिवसांनी माकडाबरोबर निहाली जीवनावतीच्या शोधाकरता निघाला. मग माकडाने त्याला कुळावतीच्या राज्यात नेले. निहालीने कुळावतीला लढायला येऊ म्हणून आव्हान दिले. जीवनावती परत केली नाही तर आम्ही तुझ्याशी युद्ध करून तुला मारू, असा निरोप तिला पाठवला. माकड म्हणाले, आता जीवनावती आणि निहाली यांचे एक जोडपं इथं. मी जर तुझ्याशी लग्न केलं तर एकाच्या ऐवजी दोन जोडपी होतील, नाही का? तू तर कुमारिकाच आहेस. निहालीशी लग्न केलंस तर कायम बहिणीबरोबर राहशील. कुळावतीला हे ऐकून अतिशय राग आला. ती म्हणाली, निहालीशी लग्न मी करीन, तुझ्याशी कोण करणार? माकड म्हणाले, ठीक आहे, माझी काहीही हरकत नाही. मग जीवनावती बहिणीला म्हणाली, तू ये, छान संधी आहे. तू जर निहालीशी लग्न केलंस तर आपण दोघे कायम एकत्र राहू आणि आपल्याला एकमेकींच्याबद्दल काळजी वाटणार नाही. कुळावती लग्नाला तयार झाली. मग जीवनावती, कुळावती आणि माकड यांना बरोबर घेऊन निहाली निघाला. तोपर्यंत 12 वर्षे झाली होती. साखळावतीला वचन दिल्याप्रमाणे त्याला राज्यात परत यायचं होतं, कारण 12 वर्षे झाली आणि मी परत आलो नाही तर मी मेलो असं समज, असं त्यानं आईला सांगितलं होतं. वाटेत त्यानं दुधमावतीला बरोबर घेतले आणि जिथे माकडाला पकडले होते त्या नदीवर तो परत आला. माकडाने आता त्याला रामराम केला. ते म्हणाले, तू मला वाचवलंस याबद्दल मी तुझा आभारी आहे. आणि माकड दिसेनासे झाले. मग निहाली जीवनावतीच्या बापाकडे गेला. तिथे काही दिवस राहिला आणि मग तो आपल्या बायकांना घेऊन आपल्या घरी आला. पुढे तो राज्यावर बसला. त्याने काजळवतीने जो गुन्हा केला होता तो लोकांना सांगितला आणि तिला मारून टाकले. त्यानंतर आपल्या बायकांना घेऊन तो सुखात राहू लागला. तुम्हाला ही कथा आवडली तर लाईक करा, कमेंट करा आणि अशाच नवीन नवीन गोष्टी ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.